ही आजची टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे इंडियन एक्सप्रेसची बातमी आहे आणि मला असं वाटतं दुसरं वा वर्तमानपत्र दिव्य मराठी बाकीच्या वर्तमानपत्रामध्ये मी शोध होतो पण त्याचा जी आर देखील आलाय आणि हे एकनाथ शिंदेच खातं काय करतायत हे जर ऐकाल ना नाही तुमची तळपायाची आग मस्तकात गेली तर सांगा मला नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त टुरिझम डिपार्टमेंट महाराष्ट्रामध्ये काही टुरिझमचे स्पॉट काढतायत आणि त्याची केंद्र काय त्याचं नाव काय दिलंय नमो केंद्र नमो टुरिझम सेंटर्स ही नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढतायत शिवनेरीवर रायगडावर राजगडावर बाई जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे हे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत मी आत्ता सांगतोय सत्ता असो नसो वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही उभं केलं की फोडून टाकणार मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची बरं हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटुगिरी चालू आहे इथपर्यंत हे कशात न येत ही सत्ता डोक्यात गेली ना की आम्ही वाटेल ते करू शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असू देत तर काही हो असू देत आम्हाला मला मुख्यमंत्री पद पाहिजे मला सत्ता मिळाली पाहिजे मला जे समोर दिसेल ते मला मिळालं पाहिजे याच्यासाठी ज्याना ज्यांना काही मला खुश करता येईल ते मला खुश करावं लागेल